येणाऱ्या 23 फेब्रुवारीला महाराष्ट्र शासनाच्या विरोधामध्ये राज्यभरातील अन्यायग्रस्त आदिवासीचा महामोर्चा विधिमंडळावरती निघणार आहे. या मोर्चाचं ठिकाण मुंबईचं आझाद मैदान हे निश्चित करण्यात आलेलं आहे आणि या मोर्चाच्या पूर्वतयारीचा भाग म्हणून उदागीर बाबाची समाधी ज्या पावन किल्ल्यात उदगीरच्या आहे, या उदागीर बाबाच्या पावन पदस्पर्शाने पुनीत झालेल्या भूमीमध्ये काल महाराष्ट्राचे संघर्ष योद्धे आदिम कोळी जमातीचे श्री दत्ताभाऊ सुरवसे साहेब यांचा काल धावता दौरा झाला आणि या दौऱ्यामध्ये त्यांनी महाराष्ट्राच्या येणाऱ्या उन्हाळी अधिवेशनामध्ये 23 फेब्रुवारीला राज्यव्यापी महामोर्चाचं आयोजन घोषित केलेलं आहे. या मोर्चाची पूर्वतयारी म्हणून माननीय दत्ताभाऊंनी महाराष्ट्राच्या सर्व आदिवासी जनतेला हाक दिलेली आहे. भारतीय संविधानाच्या कलमाने 342 कलमाने जे अधिकार महाराष्ट्राच्या आदिवासी जमातीला मिळालेले आहेत त्यामध्ये कोणत्याही प्रकारचा भेदभाव करण्याचा अधिकार महाराष्ट्र शासनाला किंवा आदिवासी विभागाला निश्चित नाही. तरीही महाराष्ट्र शासनाच्या आदिवासी विभागाचा अनागोंदी कारभार गेल्या 78 वर्षापासून निरंतर चालू आहे. खरं तर एक अन्याय सहन करण्यासाठी सुद्धा सीमा ठरलेली आहे. त्या सीमारेषेच्या बाहेर जाऊन महाराष्ट्र शासनानं, आदिवासी विभागानं तसेच अनुसूचित जमाती संशोधन संस्था, प्रशिक्षण संस्था व पडताळणी समिती महाराष्ट्र राज्य पुणे यांनी हा अनागोंदी कारभार कशासाठी केलेला आहे, याच्यामध्ये नेमकं त्यांना कोणाचं हित करायचं आहे, हा आजपर्यंत न झालेला उलगडा, एक न न उलगडलेलं कोडं महाराष्ट्राच्या आदिवासी जनतेच्या समोर आहे. या सर्व प्रश्नांची सोडवणूक करण्यासाठी प्रांत अधिकाऱ्याकडून सहजतेनं दाखला आदिवासीला मिळाला पाहिजे, तो दाखला मिळत नाही आणि त्या दाखल्याला वैधता करण्याचे अधिकार महसूल विभागालाच पाहिजेत. दाखला देतो महसूल विभाग आणि पडताळणी करतो महाराष्ट्र शासनाचा आदिवासी विभाग. अशा प्रकारची विसंगती महाराष्ट्रात आहे. देशाच्या अन्य प्रांतात अशा प्रकारचा अनागोंदी कारभार कोणत्याच प्रांतात पाहायला मिळत नाही. उदाहरणार्थ कर्नाटकामध्ये तहसीलदार दाखला देतो आणि तहसीलदारच त्या दाखल्याला लाईफ टाईम वैधता प्रदान करतो. हे अधिकार महसूल विभागाचे असताना महाराष्ट्र शासनाने आदिवासी विभागाच्या कारभारामध्ये विनाकारण गोंधळ निर्माण केलेला आहे. त्याची विसंगती आज महाराष्ट्राच्या जवळपास 45 जमातीपैकी 33 आदिवासी जमातींना या अनागोंदी कारभाराचे झटके बसलेले आहेत आणि त्यामुळं आदिवासीचा विकास व्हायच्याऐवजी आदिवासीचा विकास खुंटलेला आहे. आदिवासींना त्यांच्या सवलती मिळत नाहीत. या अनागोंदी कारभाराच्या विरोधामध्ये स्वतःच्या नोकरीचा राजीनामा देऊन माननीय दत्ताभाऊ सुरवसे साहेबांनी आज राज्यव्यापी आंदोलनाची या ठिकाणी हाक दिलेली आहे. हिवाळी अधिवेशनावरती मोर्चा निघाला, त्या मोर्चाची यशस्वी सांगता झालेली आहे. शासनाला या अधिवेशनाची नोंद घ्यावी लागलेली आहे, परंतु या ठिकाणी एक सीमित कालावधी होता. 10 ते 10 तारखेला आंदोलन म्हणजे हिवाळी अधिवेशन चालू झालं आणि 14 तारखेला हे हिवाळी अधिवेशन संपल्यामुळं या अधिवेशनामध्ये आपल्या प्रश्नाची सोडवणूक करण्यासाठी राज्य सरकारला यश आलेलं नाही किंवा त्यांच्या अनेक प्रश्नाच्या गुंतागुंतीमध्ये हा विषय बाजूला ठेवण्यात आलेला होता. तरी येणाऱ्या उन्हाळी अधिवेशनामध्ये या प्रश्नाला कायमची सोडवणूक झाल्याशिवाय हे आंदोलन थांबणार नाही. कुठल्याही प्रकारचा अनागोंदी कारभार पोलीस प्रशासनाने करण्यात आम्ही मज्जाव केलेला आहे. या प्रकारे यापुढं नागपूरसारखी दडपशाही केली तर याचे गंभीर परिणाम राज्यभरात उमटतील, याची राज्यकर्त्यांनी नोंद घ्यावी. आणि सर्वात महत्त्वाचा विषय आहे, जे राज्यात आपल्या पडताळणी समितीमध्ये लाखो रुपयाचा अनागोंदी कारभार करून वैधता प्रदान करण्याची आणि ज्या आदिवासीमध्ये जमाती नाहीत त्यांनाही वैधता देण्याची आणि ज्या खऱ्या आदिवासी जमाती आदिवासीच्या सूचीत आहेत यांना या सवलतीपासून वंचित ठेवण्याची दुष्ट राजनीती काही या 25-26 आदिवासी आमदारांनी अवलंबलेली आहे. आणि यामध्ये बहुतांश आमदार हे कोणी मध्य प्रदेशातून आलेला आहे, कोणी गुजरातमधून आलेला आहे, कोणी राजस्थानमधून आलेला आहे, कोणी UP बिहारमधून आलेला आहे. अशा प्रकारचा अनागोंदी कारभार महाराष्ट्रामध्ये वास्तव्य करणाऱ्या अन्य प्रांतातून आलेल्या आदिवासींनी, म्हणजे ते आदिवासीही नाहीत आणि हेच लोक संघटना आदिवासीच्या करतात. खरी आदिवासी पण महाराष्ट्र शासनाची बाजू घेतात, महाराष्ट्र शासन त्यांची बाजू घेतं आणि या 25 आमदाराच्या आधिपत्याखाली आदिवासी विभाग चालवला जातो. तर हे अतिशय चुकीचं आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री स्वतः हे सामाजिक न्यायाचे उपभोक्ते आहेत, त्यांना सामाजिक न्यायाची रचना महाराष्ट्राची कळते. महसूल विभाग आणि सर्वात महत्त्वाचं गृह विभाग आणि सामाजिक न्याय विभाग या तिघालाही मी हाक देतोय की आपण स्वतः मुख्यमंत्री या नात्यानं गृह विभाग, गृह खाता तुमच्याकडे आहे, तुम्ही तुमच्या पोलीस खात्याला यामध्ये अनागोंदी कारभार या उन्हाळी अधिवेशनात करण्याचा मज्जाव करा.
आणि जर तुम्हाला लाठी हल्ला आणि आमचं आंदोलन चिरडायचं असेल तर पूर्ण ताकदीनं तुम्ही सज्ज ठेवा, कारण तुम्ही गेलेल्या 78 वर्षाचा हिशोब, केलेला अन्याय मिटवण्यासाठी हा आम्ही हाक दिलेली आहे. आणि हाकेला ओ देऊन राज्यभरातला अन्यायग्रस्त आदिवासी यावेळेस मोठ्या संख्येनं बाहेर निघेल आणि निघण्याची आवश्यकता आहे. आणि जर तुम्हाला अन्याय झाला, अन्याय होतोय याची जाणीव झाली तर अन्याय सोडवणूक करण्यासाठी बाहेरला कोणी येणार नाही, बाहेरून कोणी तुम्हाला मदत करणार नाही. यासाठी तुम्हाला राज्य सरकारच्या या अनागोंदी कारभाराच्या विरोधात, आदिवासी खात्याच्या चाललेल्या चुकीच्या धोरणाच्या विरोधामध्ये जर तुम्ही बाहेरच पडला नाहीत आणि घराघरामध्ये कोंडून घेऊन बसलात तर तुमचा प्रश्न सोडवणार कोण? यासाठी महाराष्ट्राचं राज्यव्यापी आंदोलन माननीय दत्ताभाऊंनी राघोजी भांगरे आदिवासी संस्थेच्या वतीनं आपल्याला आव्हान केलेलं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं, राघोजींनी जो संघर्ष केला तो सावकारशाहीच्या विरोधात होता, इंग्रजांच्या ब्रिटिशशाही विरोधामध्ये होता. आणि आताच आताच तसा जो आंदोलन अनागोंदी कारभार या महाराष्ट्राच्या आदिवासी विभागाकडून आणि महाराष्ट्राच्या गृह खात्याकडून चालत असेल तर हा अनागोंदी कारभार थांबवण्यासाठी माननीय दत्ताभाऊंनी या संघर्ष योद्ध्यांनी आपल्याला जी हाक दिलेली आहे या हाकेला ओ देऊन गावागावातून, घराघरातून मोठ्या संख्येनं प्रत्येक तालुक्यातून त्याचं नियोजन करून येताना झेंडे, बॅनर, गमजे, आपल्याला आपली वाहनांची व्यवस्था, ट्रॅव्हल्स असतील, ST असेल, रेल्वे असेल किंवा खाजगी वाहनं बांधून आपल्याला यावं लागेल. स्वखर्चानं आपापल्या तालुक्यात निधी आपल्याला एकत्र करायचा आहे, कारण आपण कुण्या राजकीय पार्टीला बांधलेले नाही आहोत किंवा कुठल्या राजकीय पक्षाचं आपलं आंदोलन नाही आहे. आपलं हे सामाजिक आंदोलन आहे आणि हे आपण कोणाला नेता करण्यासाठी किंवा कोणाला आपल्याला नेता बनवण्यासाठी आंदोलन नाही, तर हा आपला सामाजिक न्याय मिळवून घेण्यासाठी जो केंद्र सरकारनं भारतीय संविधानानं आपल्याला अधिकार दिलेले आहेत, या अधिकाराची अंमलबजावणी राज्यात नीट करून घेण्यासाठी आपणाला येणाऱ्या 23 फेब्रुवारीला मोठ्या संख्येनं आपणाला महाराष्ट्राच्या आझाद मैदानावरती एकत्रित यायचं आहे. अशा प्रकारचं कळकळीचं आव्हान आम्ही तुम्हाला या ठिकाणाहून करत आहोत. तरी आपण या आंदोलनात प्रचंड संख्येने माता, बंधू, भगिनी, छोटे मोठे सर्वांनी आपण मोठे लाखोच्या संख्येने या विराट आंदोलनामध्ये सहभागी व्हावे अशा प्रकारचं कळकळीचं आव्हान करतो. आणि आपले चार शब्द जे आहेत आम्ही तुमच्यासमोर व्यक्त केलेल्या भावना तुम्ही समजून घ्याल अशा प्रकारची विनंती आपणास करून माझे दोन शब्द थांबवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत, जय संविधान, हर हर महादेव. धन्यवाद.